नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मी Madhuri bhore या नवीन चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. जय जिजाऊ, जय शिवराय. तर चला तर आज शेतामध्ये माझं आणि साहेबांचं काय काम सुरू आहे तुम्हाला दाखवते. तर आज सुरू आहे आपलं खत व्यवस्थापन. तर आपल्या कांद्याला कसं खत दिलं जातं हे तुम्हाला सांगणार आहे मी. अगोदर आपण डोस दिलेला आहे कांद्याला, पण अजून आता हा दुसरा डोस देणं सुरू आहे. तर तुम्हाला दाखवते मी ह्या दुसऱ्या डोसमध्ये खताचं कसं नियोजन करतो आम्ही ना आणि कोणतं खत टाकतो. चला तर तुम्हाला दाखवते मी. तर हे आहे 10-26-26, हे बघा ही बॅग दिसते इथं. आणि हे आहे बायो ऑर्गॅनिकमधलं बायोशक्ती गोल्ड, ही एक बॅग आहे. आणि हे सल्टोन हे 10 किलो आहे. आणि त्याचमध्ये हे याचं एक संजीवनी पॉवर प्लस हे एक म्हणून झिंक बोरान, जे की सुपर फॉस्फेटमधूनच मोडता, पण थोडं भारी क्वालिटीचं असतं, हे घेतलं. आणि पूर्ण असे मिश्र खते केलेले आहे. आता हे पूर्ण मिश्र खत झालेलं आहे. आता हे आपल्याला टाकायचं आहे आपल्या या कांद्या प्लॉटला, जेणेकरून कांद्याची जी टोळ असते जे मोठाले होईल आणि बी भरण्यात त्याला चांगली मदत होईल. त्या तर असं त्यासाठी आपल्याला सुरू येतो. इकडं आपले साहेब टाकताय खत आणि आता मला पण सुरू करणं आहे टाकणं. हे खत कालून झालेलं आहे. चला तर मी घेते आता टोपलं मी पण. हे असं खत कालवले, खत हे टोपल्यात घेऊन आपल्याला टाकणं आहे आता कांद्याला. चला तर मित्रांनो, आपली कांदी भर देणे सुरू आहे. तर मी ना जी मला मला आता निंदून घेतलेलं आहे, पण कशी काही काही ठिकाणी राहिलेली निंदता निंदता अशी मोठा मोठा मोहरी उपटून घेते. हे खुरपं वेण माझ्याजवळ. हे बघा मित्रांनो, भाला मोठा आपण येऊ चाऱ्याचा भारा कोणासाठी आणला, चला तर तुम्हाला दाखवते. आणि आपण उपटून आणलेलं आहे कांद्यातलं मोहरी आणि मक्का. तर आता हे सोडून घेऊन सकाळपासून आपल्या काही हृदयाला काही गवत नाही. चला ती कशी येडी मारती तर बिडन ती खायला. आणि टाकून दे नाही थोडंफार आणखी बोकड्याला. धर रे, हे घे खाय. अजून राहिलेले भरपूर गवत टाकून देते मी अजून.
हे घे, मस्त बिरडी की नाही खायला असं आहे. सकाळपासून बांधलेलं आहे, तिला चाराच नव्हता. आता म्हणलं चला कांद्यात एरी गवत उपटाचं आहे, ते उपटून उपटून आणलं आणि हिला टाकून दिलं. आता भेड देणं सुरी म्हणल्यावर इकडच्या कांड्या आपण काढून घेतल्या आणि काही भर देत आणली. आता मला या समोरच्या कांड्या काढायच्या. तर आपण हे कांद्याची लागवड ही ठिबकवर केलेली आहे ना, तर आता ही ठिबकची नळी काढून घ्यायची. म्हणजे भर देण्यासाठी जे आपले बैल आहे ती कांड्यावर जातील, कांडे फुटन, त्यासाठी अगोदरच हे कांड्या काढून घ्यावं लागणार आहे आपल्याला. चला तर ठिबकच्या नळ्या काढून कांदे मी वर बांधावर टाकून देते. ती भली लंबी अशी राहिलेली आहे अजून पण. हे बघा अशा भली मोठी कांडी राहिलेली. दगड पण ठेवलेला आहे कारण कांडी समोर येऊ नये म्हणून.
हे बघा मित्रांनो, इथे आपले पाटील घेत आहेत वखराला. थोडी पोतडी बांधलेली आहे नळ्याने गुंडाळून, सर्व याच्या भोवती गुंडाळून नंतर त्याने भर पाडण्यासाठी वखराला गुंडाळून घेतलेले. नंतर अशी पुढे प्रकारे भर पडत चालती वखराने.
हे बघा मित्रांनो, त्या अगोदर जी पास होती ती काढली आणि आता दुसरी पास लावली चांगली भर बसवण्यासाठी. तर अशी कांद्याला भर बसते. पाटील टाकतायत आता बैलांची साथ घेऊन भर. हे बघा मस्त अशी भर पडते.